एका खाजगी प्लॉटचे कमर्शियल एन ए करण्यासाठी एक लाख वीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना शेगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी अतुल पंत आणि लिपिक आरती इंगळे यांना बुलढाणा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सकाळी रंगेहात अटक केली. शेगाव नगरपालिकेच्या हद्दीतील एका खाजगी प्लॉटचे एन ए करण्यासाठी प्लॉट मालक समीर मोरे यांना शेगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी अतुल पंत यांनी अडीच लाख रुपयांची खंडणी मागितली होती. याबाबत तक्रारकर्ता मोरे यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार नोंदवल्यानंतर पडताळणी करण्यात आली. पडताळणीनंतर आज शनिवारी मुख्याधिकारी पंत आणि आरती इंगळे यांना एक लाख वीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली.
नगर परिषदमधून residential N A to commercial N A प्रमाणपत्राची आवश्यकता होती आणि त्याकरता मी शेगाव नगर परिषदमध्ये अर्ज केला. आणि त्यानंतर मुख्याधिकारी अतुल पंत यांच्याशी संपर्क साधला की साहेब, मला कमर्शियल एन ए प्रमाणपत्र पाहिजे. तर ठीक आहे, त्यांनी म्हटलं लेखापाल आर पी इंगळे यांशी संपर्क साधा. तर त्यांची संपर्क साधला असता दोघांनी संगनमताने मला पाच लाख रुपयांची मागणी केली.
ही कारवाई बुलढाणा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने यशस्वी केली आहे.
अँटी करप्शनला त्यांनी तक्रार दिली की नगर परिषद सी ओ शेगाव तसेच आर पी इंगळे यांनी त्यांच्याकडे हरकत प्रमाणपत्र देण्यासाठी पाच लाखाची मागणी केली. त्या अनुषंगाने आम्ही त्यांची तक्रार नोंदवून दिनांक सव्वीस, एकतीस व एक तारखेला पडताळणी केली असता त्यांनी अडीच लाखाची मागणी करून तडजोडीअंती एक लाख वीस हजार रुपये आज रोजी स्वीकारलेत. त्यांना आम्ही ताब्यात घेऊन पुढील कारवाई करीत आहोत.
तर या कारवाईनंतर शेगाव येथील नागरिकांनी नारेबाजी करत फटाकेही फोडले. Vijaykumar Verma, seven star news, Malkapur.